आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणेंनी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून वरळी कोळीवाड्यात हजेरी लावली. आमदार आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात राणेचा कार्यक्रम होत असल्यानं नितेश राणे काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अपेक्षेप्रमाणे नितेश राणेंनी ठाकरे पिता पुत्रांवर जोरदार हल्लाबोल केला. स्वतः मंत्री, वडील मुख्यमंत्री होते तरी कोळीवाड्याची परिस्थिती बदलवू शकला नाही. 6,000ंनी निवडून येणं म्हणजे बालेकिल्ला नव्हे. ते सध्या राजकीय व्हेंटिलेटरवर आहेत. आम्ही 2029मध्ये दाखवू असं म्हणत नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केला. तर भारत पाकिस्तान सामन्यावरून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेलाही त्यांनी प्रतिउत्तर दिलंय. 2.5 वर्ष येथील आमदारांचे वडील मुख्यमंत्री होते आणि ते मंत्री होते. मोटार बाईकवर इकडे यावं लागतं, किती मोठा बालेकिल्ला आहे ना, असा खोचक टोला नितेश राणेंनी लगावला. तसेच उद्धव खानला विचारायचं आहे, विजयी मिरवणुकीत पाकिस्तानचे नारे का, हिरवा गुलाल का, तेव्हा पाकचा राग आला नाही का? मिरवणुकीत सर तन से जुता असे नारे दिले गेले, त्यांचे राजीनामे घे ना. उद्धव ठाकरेंच्या कालावधीत 5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार टिकलं असतं तर पुढचा मुख्यमंत्री मुस्लिम झाला असता, असं म्हणत भारत पाकिस्तान यांच्यातील सामन्यावरून राणेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केला. अस्लम शेखनं मिनी पाकिस्तान मालवणीला बनवून ठेवला आहे. सरकारी भाचा आमदार झाला तो सचिन वाझेसोबत बुकी होता. आता हे भारत पाक मॅचबद्दल बोलतात. जिहादी हृदय सम्राटकडून राष्ट्रभक्तीची गरज नाही. ऑपरेशन सिंदूरवेळी हा लंडनमध्ये बसलेला तेव्हा लंडनमध्ये कोणत्या बारमध्ये होता हे दाखवू का? तेव्हा तुम्हाला हिंदुत्व का नाही आठवलं? थंड हवा तिथं खात होता असं म्हणत आशिया चषकातील सामन्यावरून शिवसेनेनं सुरू केलेल्या आंदोलनावर राणेंनी भाष्य केलंय. आदित्य ठाकरे स्वतः बुरक्यात लपून उद्या मॅच बघेल, आवाज पण मॅच करेल, पाकिस्तान जिंदाबाद असं तो नारे लावेल असं म्हणत नितेश राणेंनी पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंची नक्कल केली आहे. तर संजय राऊत हा मरीन ड्राईव्हवर तिकिटाचे ब्लॅक करताना सापडेल असंही त्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंकडे महापौर देणं म्हणजे पुढचा महापौर अब्दुल किंवा शेख होणार. घरातली पूजा देखील हे होऊ देणार नाहीत. हिंदू समाजाचे कुंकू पुसले जात होते तेव्हा लंडनवरून परत यावं असं का वाटलं नाही? पंतप्रधान यांनी दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत, यांची लायकी नाही स्वतःच्या वडिलांचं नाव घेण्याची. बाळासाहेब यांना हे कोणत्या नावानं हाक मारायचे? म्हातारा म्हणून हाक मारायचे. हा पाकिस्तानी चाटत बसतो, याच्या ढुंगणावर लात मारून बाळासाहेब यांनी हकललं असतं, अशी तीव्र शब्दात राणेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केलाय. उपमुख्यमंत्री बनण्यासाठी अस्लम शेख याला उद्धव ठाकरेंनी शब्द दिला होता. दिशा सालियन प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी हे सर्व केलं होतं.
काँग्रेसला सांगून ते अस्लम शेखला उपमुख्यमंत्री करणार होते, स्वतः काडीसारखा झालाय, तू नको सांगू. बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पंतप्रधान मोदींनी पूर्ण केले. उद्या मतं फुटली तर आदित्यवर पण संशय येईल. युबीटीच्या खासदारांचं काय भविष्य आहे? पतपेढीच्या वेळी देखील इतके ऍक्टिव्ह नव्हते एवढे आता ऍक्टिव्ह झालेत. मला आता आमची काळजी वाटते, आमची तब्येत खराब झाली आहे, बघा चांगला डॉक्टर असेल तर, असा उपरोधिक टोलाही राणेंनी लगावला आहे.